Shri Navnath Bhaktisar अध्याय २. दत्तात्रय शंकर यांचे दर्शन, सर्व विद्या सिद्ध. शंकर व दत्तात्रय अरण्यातील शोभा पाहत पाहत भागीरथीच्या काठाने जात होते. वाटेत त्यांचे लक्ष मच्छिंद्रनाथांकडे गेले. कलियुगात अशी कडक तपश्चर्या केलेली पाहून व त्यामुळे त्याची झालेली विकल अवस्था पाहून त्यांना फारच आश्चर्य वाटले. मग शंकराने दत्तात्रयाला एकट्यालाच मच्छिंद्रनाथांकडे चौकशी करायला पाठवले. शंकराच्या सांगण्यावरून दत्तात्रय मच्छिंद्रनाथाजवळ गेले व एवढ्या कडक तपश्चर्येचे कारण विचारू लागले. तो आवाज ऐकून मच्छिंद्रनाथांनी मग नम्रपणे वंदन करून म्हटले, महाराज, आज मला तपाला बसून 12 वर्ष झाली, पण इतक्या दिवसात मी या अरण्यात एकही मनुष्य पाहिला नाही. असे असताना आपण आज मला असे एकाएकी विचारत आहात, तेव्हा प्रथम आपण कोण आहात ते मला सांगा. आता ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण माझी मनोकामना पूर्ण कराल असे मला वाटते. ते ऐकून दत्तात्रय म्हणाले, मी अनुसयाचा पुत्र आहे, मला दत्तात्रय म्हणतात. आता तुझी इच्छा मला सांग. दत्तात्रयांनी नाव सांगताच मच्छिंद्रनाथाला वाटले की आपली 12 वर्षाची तपश्चर्या फळाला आली, केल्या कर्माचे सार्थक झाले. हा विचार मनात येताच सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्राने दत्तात्रयांच्या पायावर डोके ठेवले. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. त्या अश्रूंनीच दत्तात्रयांचे पादक्षालन झाले. तो म्हणाला, महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे रूप घेऊन आपण अवतरला आहात आणि असे असताना तुम्ही मला विसरला कसे? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा स्वीकार करावा. आपली कृपादृष्टी मजवर असावी. भावनेच्या आवेगात मच्छिंद्रनाथ पुन्हा पुन्हा पाया पडू लागला. ते पाहून दत्तात्रयाला एक गहिवर आला. तो त्याला म्हणाला, आता तू चिंता करू नकोस, तुझी इच्छा पूर्ण होईल. असे त्याला समजावून दत्तात्रयांनी आपला वरद हस्त त्याच्या डोक्यावर ठेवला व कानात मंत्रोपदेश दिला. त्यामुळे मच्छिंद्राचे सर्व अज्ञान नष्ट झाले व सर्व जग त्याला ब्रह्ममय भासू लागले. मग दत्तात्रयाने त्याची परीक्षा पाहण्यासाठी त्याला विचारले, आता मला शंकर आणि विष्णू कोठे आहेत ते सांग. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, ईश्वराशिवाय मला दुसरे काहीही दिसत नाही, सर्वत्र ईश्वरच आहे. हे त्याचे उत्तर ऐकून दत्तात्रयाला समाधान वाटले. मग तो त्याला घेऊन शंकराजवळ गेला. त्याला पाहताच हा पूर्वाश्रमी कवी नारायण आहे हे जाणून शंकराने त्याला मिठी मारली व त्याच्याकडून सर्व सिद्धींचा अभ्यास करवण्याची दत्तात्रयाला आज्ञा दिली. शंकराच्या आज्ञेनुसार दत्तात्रयाने त्याला सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला व कानफाट्यांच्या नाथसंप्रदाय निर्माण केला.
त्या शिंगी शैली इत्यादी भूषणे दिली आणि दत्तात्रय व शंकर दोघे स्वस्थानी निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रेस निघाला. तीर्थयात्रा करीत करीत तो सप्तशृंगीस आला. तेथे त्याने मोठ्या भक्तीने आंबेचे दर्शन घेतले व तिची स्तुती केली. त्यावेळी त्याच्या मनात आले की साबरी विद्या आपल्याला पूर्ण अवगत झाल्यावर त्यावर कविता करावी. ही कविता लोकांना उपयोगी पडेल असे त्याला वाटले. परंतु दैवत अनुकूल असल्याशिवाय कार्यसिद्धी व्हायची नाही अशीही त्याला शंका आली. त्यामुळे त्याने आंबेजवळ 7 दिवस अनुष्ठान केले. तेव्हा अंबा त्याच्यावर प्रसन्न झाली व तिने त्याला अनुष्ठानाचा हेतू विचारला. मच्छिंद्रनाथ म्हणाला, मातोश्री, साबरी विद्येवर कवित्व करावे असे वाटते, तेव्हा माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मला उपासना सांगा. मच्छिंद्रनाथांची मनोकामना ऐकून ती पूर्ण होईल असा आंबेचा आशीर्वाद दिला. मग ती त्याला मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तिथे एक मोठा नागवृक्ष होता. तेथे बीजमंत्रांनी हवन केल्यावर त्यावेळी तोच वृक्ष सुवर्णासारखा देदीप्यमान भासू लागला. तसेच त्या झाडाच्या फांद्यावर अनेक दैवते बसलेलीही दिसू लागली. देवीने त्याला त्या दैवतांची नावेही सांगितली. हा चमत्कार पाहून त्याला फार आश्चर्य वाटले. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथाकडे पाहत होती, पण बोलत नव्हती. नंतर आंबेने त्याला सांगितले, तू आता येथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे, तेथे महाकालीचे स्थान आहे. तेथे जाऊन भगवतीला मनोभावे नमस्कार कर. तेथून दक्षिण वाहिनी असलेल्या नदीवर जा. तेथे तुला पाण्याने भरलेले श्वेत कुंड दिसतील. त्यातील शुक्लवेल तोड व एक एक कुंडात टाक. ती 100 कुंडे आहेत, पण ज्या कुंडात ती वेल सजीव झालेली दिसेल त्यात स्नान करून त्यातील पाणी पी. त्यामुळे तुला मूर्छा येऊ लागली तर 12 आदित्यांचे स्मरण करून जप कर, म्हणून पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत तेथील पाणी घेऊन 12 आदित्यांचे नामस्मरण करून या वृक्षाला ते घाल, म्हणजे सर्व दैवत ते प्रसन्न होऊन तुला वरदान देतील. हे सर्व एका खेपेत झाले नाही तर 6 महिने अशाच खेपा घालून पूर्ण कर. दर वेळेला एक एक दैवत प्रसन्न होईल. अशा तऱ्हेने त्याला साबरी विद्येचा मार्ग सांगून देवी आपल्या जागी परत गेली. मग मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेला. तेथे त्याने महाकालीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पाहू लागला. तेथे त्याला 100 कुंडे दिसली. त्यात शुक्लवेल टाकला व पुन्हा येऊन पाहू लागला. तेव्हा आदित्य नावाच्या कुंडात टाकलेल्या वेलाला पाने फुटलेली त्याला दिसली. तेथे त्याने स्नान केले. नंतर त्यातील पाणी पिताच त्यांना मूर्छा आली. म्हणून त्याने देवीच्या आदेशाप्रमाणे 12 आदित्यांचे नामस्मरण केले. इतक्यात सूर्याने येऊन त्याला सावध केले. त्याला त्याची इच्छा विचारून आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला. सूर्याने अशा तऱ्हेने वरदान दिल्यावर मच्छिंद्रनाथाने काचेच्या कुपीत पाणी घेतले व तो मार्तंड पर्वतावर गेला. तिथल्या अश्वत्थ वृक्षाला नमस्कार केला. सूर्याचे स्मरण करून त्या कुपीतील पाणी अश्वत्थाला घालता सूर्य प्रसन्न झाला व हेतू विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, कविता करावी असे मला वाटते.
तेव्हा तू मला पूर्ण मदत करून माझे मंत्रविद्या सफल करावी. सूर्याने लगेच त्याला होकार दिला. मग मच्छिंद्रनाथ 7 महिने खेपा घालत होता. अशा तऱ्हेने त्याने सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. नंतर साबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ तयार केला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत बंगल्यातील चंद्रगिरी गावात गेला. त्या गावात सूरज नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव कृतीदेवी होते. तिच्या पोटी नरसिंहाचा जन्म झाला होता. त्या गावात सरोदयपाळी नावाचा एक वशिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत होता. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या पत्नीचे नाव सरस्वती होते. ती फार सुंदर होती, तशी सद्गुणीही होती. पण पोटी संतान नसल्यामुळे ती नेहमी उदास राही. त्यांच्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेसाठी गेला. तो अंगणात उभा राहून अलख असे म्हणून भिक्षा मागू लागला. त्याचा आवाज ऐकून सरस्वती बाहेर आली. तिने त्याला नमस्कार केला, आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली हकीकत सांगून संतती नसल्याने उदास असल्याचेही सांगितले. तिची अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाला दया आली. त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि म्हणाला, हे भस्म रात्री झोपायच्या आधी खाऊन मग झोप. हे शूद्र भस्म आहे असे तू मनातही आणू नकोस. हा साक्षात हरिनारायण जो नेहमी उदयास येऊन आपल्याला दर्शन देतो, तो तुझ्या उदरी जन्म घेईल. मग त्याला मी उपदेश करीन, त्यामुळे तो जगात कीर्ती मिळवेल. सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असे तिला सांगून मच्छिंद्रनाथ जायला निघाला. तेव्हा तिने परत केव्हा येणार म्हणून विचारले. मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी आता 12 वर्षांनी परत येऊन मुलाला उपदेश करीन. असे म्हणून तो निघून गेला. सरस्वतीला भस्म मिळाल्यामुळे फारच आनंद झाला. तिने ते भस्म आपल्या पदरात बांधून ठेवले. मग ती त्याच आनंदात शेजारणीकडे बसायला गेली. तेथे दुसऱ्याशी 5-6 बायका गप्पा मारायला जमल्या होत्या. तेव्हा तिने आनंदाने नुकतीच घडलेली सर्व हकीकत सांगितली. नंतर ती म्हणाली, त्या गोसाव्याने सांगितल्याप्रमाणे भस्म खाल्ल्यावर मला खरंच मुलगा होईल काय?
तिचा प्रश्न ऐकून सगळ्या जणींनी तिला वेड्यातच काढले. एक जण म्हणाली, अगं असल्या राखेने का पोरं होतात? हे लोक जादूटोणा करण्यात पटाईत असतात, लोकांना फसवतात. तू अशी कशी त्याच्या नादी लागलीस? आम्हाला काही हे लक्षण ठीक दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या सर्वजणींनी तिच्या मनात संभ्रम निर्माण केल्यामुळे ती अगदीच चक्रावून गेली व घरी आल्यावर घराजवळ केर कचरा, शेण वगैरे टाकण्याची खाच होती. त्या उकिरडात तिने ते भस्म काही विचार न करता टाकून दिले.